तर नमस्कार मित्रांनो, मी आपला दीपक, Mi kokankar, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर कशात सगळे मजेत ना? तर आज आम्ही चाललो फिरायला. तर फिरायला कुठे? अंबरनाथला. आणि माझ्यासोबत सगळेजण आहेत, तुम्हाला दाखवतो मी कोण कोण आहे. तर आम्ही टोटल आठ जण आहेत आणि भाई काय कामावर आहे. तर अंबरनाथला आपण जायला निघालेलो. आता आपण आहे स्टॉपला. स्टॉपवरनं कुर्ला बस पकडून कुर्ल्याला जायचं आहे. कुर्ल्यावरनं ट्रेन. आणि आपल्याला आज जॉईंट होणार आहेत आदित्य. तर बघूया आजचा धमाकेदार फुल मजा करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा कुठेही. तर इकडं आई आहे, ताई आहे आणि आपला सर्वात छोटा सदस्य बारक्या आहे, बाय आहे. आणि अजून बबलू काय आलेला नाही. बघूया, बसचा अजून काय पत्ता नाही आहे. इकडे आमची कंपनी आहे, वहिनी आले, बाय, ताई, भाऊजी आणि आपला बारक्या. तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय बसमध्ये. माझ्यासोबत आहे बारक्या. बारक्या झोपा काढतोय, बारक्या झोपा काढतोय, बघू शकता बाहेर. आता आम्ही निघालोय कुर्ल्याला. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय कुर्ला स्टेशनला. बघू शकता कुर्ला स्टेशनला आम्ही पोहोचलेलो आहे. लय भारी. आता आम्ही बसलो ट्रेन मध्ये. पेन वही घेऊन काय जेवता काय मस्त. आणि बारक्या इकडं थोडा नाराज आहे, काय माहिती काय झालं, काय झालं. फायनली आम्ही उतरलोय अंबरनाथ स्टेशनला आणि इकडून आपण खाली रिक्षामध्ये जाणार आहोत. बघू शकता अंबरनाथ स्टेशन. चुकामुक झालेले आहे, ती आम्हाला शोधत तिकडे गेलेले आहे, बघू शकता. <laughs> बबलून जाऊन आणला नाही <laughs> आणि आम्ही इकडे तिला दुकानात पाठवलेलं, तिला बबलू सांगतोय आम्ही इकडे, ती बघा. हो, आपण पोचलोय आता फायनली घरी आणि आपल्याला जॉईंट झालेले आदित्य.
आता पुढचा ब्लॉगिंग आदित्य करणार आहे.
काय
घरात कोण कोण आहेत आणि घर आणि अंबरनाथ शहर कसं आहे ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. कुठेही वर एक फ्री आहे तुझ्यासाठी. हे बघा मित्रांनो, चाय उरलेली आहे.
बबलू पित नाही.
बबलू काय पियत नाही.
मग
पे बिस्किट पॅकेट देऊ
कमी कर. मी म्हणते कमी कर या मग
बोलतो मी चहा पियत नाही.
गोड नाही खाय.
काय पितो मग?
नाही.
कॉफी, कोल्ड कॉफी पितो.
गोड थोड एकदम एकदम कमी, एकदम कमी.
कोल्ड, मोठी माणसं कोल्ड कॉफी पितात.
काय चाय पिला की कॅलरीज वाढते, समजला का? फॅट
हा, बरोबर बरोबर.
समजलं
सांग सांग
चाय सोडू नका.
मित्रांनो, चाय प्यायला कॅलरीज वाढते.
हा, पोट वाढतं, वजन, चरबी वाढते.
सांग सांग. बरोबर आहे, चहा पियायचीच नाही.
मी कंपनीत तीन किंवा चार कप पितो
बघितलं,
पुढच्या
कधीतरी कधीतरी.
चाय चांगली नाही हा.
मग
कोणी आणून दिली तर, मी स्वतःहून नाही पित.
चहा पियायचीच नाही.
चाय चांगली नाही, पियायची नाही.
इन्सुलिनचं प्रमाण वाढतं.
मला दोन टाइम पाहिजे. मध्ये असली तरी मी फेकून देते चहा, पण पियत नाही मी.
बाय किती पिते? बाय तू दिवसभरात किती पिते चाय?
मी एकदा पण नाही पित.
हा,
बाय नाही पियत, नाही पियत,
बाय चहा पियतच नाही.
एकदा पण नाही.
नो
नाही पियत.
हो, इकडे बघा.
मायला तेवढं
जर चालू कर, चालू कर.
आणि पियाला नाही.
अरे
तेवढं काय नाही थोडं
शुक्रवारपासून गेलाय अंधेरीला.
घेऊन
काय बोलतो, त्याचा मित्र आहे ना.
बोल आता, बोल बोल
पोरी बघून दे उद्या
नाही बोलणार.
बोल आता.
तू ग बस.
आता काय बोललास तर बोल. जेवायला बसलोय. इकडे बघा, जेवणाला आपल्याला चिकन भात, चपाती, कांदा, लिंबू. इकडं आदित्य बसलाय, तिथं बबलू. लय भारी जेवण. आणि इकडं बारक्या सगळ्यात पहिला जेवण झालाय आणि आता दात काढतोय. हा मला मारतोय तो. खूप भारी चांगलं जेवण. या जेवायला. बाय, कसं आहे जेवण तिकडं? अय हिरो आदित्य,
मस्त एकदम खोटी.
भारी जेवण आहे, सगळ्यांना आवडलेलं आहे. लय भारी. तिकडे बघा कोण बसले मोठे, बबलू.
एक रुपयाने,
ए तुझं काय चाललंय रे?
नाही, दहा रुपयाची आ, आ, किती चार पाना म्हणजे पाच, दोन रुपयाने एक पान.
दोन रुपयाने एक पान.
ती माकात गावली चार हाणून शिडी आणि सुपारी त्यातली खंडा हवी तर देव खंडा
छोटू, तुझा व्हिडिओ चालू आहे.
दात काढ.
दोन चार खंडा पाच ना ते चावत नाही काय नाही.
काय दात काढता?
बारक्या लय खुश आहे.
भरपूर आबं काढ.
दोन मिनिटं गाणं चालू होते का? ठीक आहे ना. हा.
तर मित्रांनो, खूपच भारी डान्स, एक नंबर.
वा वा. ए, काय पण हा, घे घे.
या देतात.
आ हा हा हा.
भार्गव, डोईवरती घागर, घागर डोईवरती ठेव.
हा
हा, कर.
घागर रे नाचता उडी.
हा.
<laughs> बरोबर व्हिडिओ मध्ये.
कर कर, रडू नको बाळा, कर. हा, पडशील खाली.
भाऊबीजेची तयारी.
ती आजी काय देते बघ जा.
अगो पडेल शिवायचा का किती सांभाळू हो.
ए
अरे रे बाबूट बाबूट.
ए, उठ उठ तिथून, उठ उठ. त्या खिडकीत बघ, बाहेर जा, बाहेर जा. जा, हा, इथं बस, इथं बस, बस इथं बस, बस बस. आजीकडे जा, आपल्या आजीकडे जा. ती बघ आजी काय देते, आजी दाखव द्यायला. बस इथं बस. माकड.
ते जरा हे करून झाले तिथे ठेवून.
थांबा थांबा, एक फोटो काढू द्या.
अरे बाई, काय या?
हा, तो ना आईच्या माकडाने माकड्या.
व्हिडिओ काढा.
हा व्हिडिओ स्टार्ट.
Family get together.
आता म्हणता दुपार वगळून गेली आहे आणि जेवण देखील झालं आहे, पण स्वीट डिश विना आपला आजचा जेवण अधुरं आहे. प्लीज यामध्ये आईस्क्रीम, प्रत्येकाने आईस्क्रीमचा स्वाद घेत आहेत. मस्त आईस्क्रीम आहे. बारक्याला नाही भेटले आमच्या, काही असो, सर्दी आली त्याला. बाकीचे सगळे आस्वाद घेत आहेत.
ये ये. छो तर मित्रांनो, आपण आहे अंबरनाथ स्टेशनला. स्टेशनला बघू शकता, आज रविवार असून पण खूप गर्दी आहे. आजचा व्हिडिओ तुर्तास इथेच थांबवतो. अ, सगळ्यांनी आपली काळजी घ्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करा, कमेंट करा आणि आपण इथेच आजचा व्हिडिओ थांबतोय. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.